जय महाराष्ट्र फ्रेंड्स, आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत आपले electric bill कमी करण्याचे एकूण दहा टिप्स. ते तुम्हाला तुमच्या टेन्शनपासून मुक्तता मिळवून देतील. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करून इतरांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि त्यांना त्यांचा लाभ मिळाला पाहिजे. चला तर मित्रांनो, त्या कोणत्या टिप्स आहेत आपला वीज बिल कमी करू शकतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू. मित्रांनो, आजच्या काळात ग्रामीण असो की शहरी, लोक सर्वत्र विजेचा वापर करतात आणि वीज बिलही दर महिन्याला येते. म्हणजेच तुम्ही जितकी वीज खर्च करता त्यानुसार वीज विभाग तुम्हाला वीज बिल पाठवेल. अशा स्थितीत वीज बिल वाचवण्याची इच्छा असणारे अनेक जण आहेत, पण वीज बिल कसे वाचवायचे याचे मार्ग आणि उपाय याविषयी कोणतीही माहिती त्यांच्याकडे नाही. आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच सांगणार आहोत की ज्याद्वारे तुम्ही तुमचे वीज बिल सहज कमी करू शकता. वीज खर्च करणे हे प्रत्येक कुटुंबाच्या किंवा प्रत्येक व्यक्तीच्या हातात आहे. जर त्याने विजेचा योग्य वापर केला तर त्यांचे वीज बिल नक्कीच खूप कमी होते. मित्रांनो, तुमचं वीज बिल तुमच्या हातात आलं की तुम्ही लगेचच टेन्शन घेता आणि वीज बिल भरायला सुरुवात करता. तसे न करता योग्य रिडिंगचे बिल आले की नाही ते एकदा तपासून नंतरच विजेचा भरणा करावा. मित्रांनो, वीज बिल कमी करण्याचे सर्वोत्तम मार्ग: उच्च स्टार रेटिंगसह इलेक्ट्रॉनिक्स वापरा. तुम्ही पाहिलेच असेल की तुम्ही कोणत्याही दुकानात इलेक्ट्रिक वस्तू खरेदी करण्यासाठी जाता तेव्हा त्यांच्या बाळीवर स्टार रेटिंग लिहिलेलं असते. याचा अर्थ असा की तुम्ही खरेदी करत असलेला उपकरणाचा वीज वापर खूप कमी असेल. ज्या उपकरणात सर्वात जास्त तारा असेल त्याचा अर्थ असा आहे की त्यांची वीज कमी असेल. म्हणूनच जेव्हा तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी करणार असाल तेव्हा निश्चितपणे त्यांचे रेटिंग तपासा आणि उच्च रेटिंग असलेल्या वस्तू खरेदी करा. पंखे आणि प्रकाशाचा गैरवापर करू नका. जेव्हा तुम्ही घरी नसता तेव्हा लाईट आणि फॅन बंद ठेवा, कारण असे काही लोक असतात जे घरात लाईट आणि फॅन सोडून बाहेर फिरायला जातात. अशा प्रकारे जर तुम्ही विजेचा गैरवापर केलात तर तुमचे वीज बिल नक्कीच जास्त येईल. त्यामुळे तुम्ही बाहेर जाताना सर्व उपकरणे बंद करून बाहेर जाण्यात काहीच हरकत नाही.
फ्रीजचा वापर चांगला करा. फ्रीजचा वापर तुम्हाला चांगला करावा लागेल तरच तुम्ही तुमचे वीज बिल कमी करू शकाल. असे अनेक लोक आहेत जे वारंवार फ्रीज उघडतात आणि बंद करतात. यामुळे विजेचा वापर वाढतो. याशिवाय फ्रीजमध्ये खूप गरम वस्तू ठेवू नका, कारण यामुळे विजेचा वापर वाढतो. म्हणूनच फ्रीजचा योग्य वापर करून तुम्ही नेहमी विजेची बचत करू शकता. फ्रीज नेहमी वॉलच्या एक दीड फूट अंतरावर त्याची सेटिंग लावा. तिसरं पर्याय, घरगुती विद्युत उपकरणांचा वापर कमी करा. जर तुमच्या घरात दिवसा लाईट असेल तर त्यावेळी लाईट बंद ठेवा. यांच्या मदतीने तुम्ही वीज बिल कमी करू शकता. तसेच घरातील प्रत्येक खोलीत एल ई डी बल्ब लावू शकता. यामुळे बिलही सुमारे पन्नास टक्क्यांनी कमी होईल. तुम्ही वापरत नसलेली इलेक्ट्रॉनिक उत्पादने बंद करा. तुम्ही रात्रीच्या वेळी ए सीचं काम शेड्यूल करण्यासाठी स्मार्ट प्लग किंवा युनिव्हर्सल वायफाय रिमोट वापरू शकता. तो रात्रभर चालण्याऐवजी तुम्ही झोपेत असतानाही ठराविक अंतराने किंवा विशिष्ट वेळी ए सी चालू आणि बंद करण्याचे शेड्यूल करू शकता, ज्यामुळे विजेची बचत होते. गिझर, मोटर्स, रूम हीटर्स आणि इतर जड उपकरणासाठीही असंच केलं जाऊ शकते. त्याचप्रमाणे स्मार्ट लाईट्स सूर्यास्ताच्या वेळी स्वयंचलितपणे चालू आणि सूर्योदयाच्या वेळी बंद करण्यासाठी सेट केल्या जाऊ शकतात. मित्रांनो, विजेचा वापर कमी करण्यासाठी त्यांना स्टँडबायवर न ठेवण्याचा सल्ला देखील दिला जातो. याचं कारण म्हणजे उपकरण ही स्टँडबाय मोडमध्ये काही प्रमाणात वीज वापरत असतात. याचा अर्थ वापरत नसतानाही टी व्ही पूर्णपणे बंद करून, तसंच ए सी, वॉशिंग मशीन आणि इतर उपकरणंही अधिक काळ स्टँडबाय राहता कामा नये याची काळजी घेणे जरुरी आहे. मित्रांनो, आपल्या घरची अर्थिंग ही प्रॉपर असणे आवश्यक आहे. मित्रांनो, अर्थिंग ही आपल्या इलेक्ट्रिक इन्स्ट्रुमेंटसाठी अत्यंत आवश्यक आहे. सर्वांनी आपल्या घरी चांगल्या क्वालिटीची अर्थिंग करणे गरजेचे आहे. आपले बरेच वर्ष झाले असतील अर्थिंगला तर नवीन अर्थिंग करणे खूप गरजेचे आहे. अर्थिंगची कंटिन्युटी टेस्ट करून अर्थिंग बरोबर आहे किंवा नाही ते तपासून पाहणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. मित्रांनो, म्हणून आपली अर्थिंग अर्थिंगची कंटिन्युटी टेस्ट वारंवार करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे तुमच्या वीज बिलातसुद्धा फरक दिसेल.
मित्रांनो, मी सांगितलेले सगळ्या टिप्स तुम्ही अंमलात आणल्या तर तुम्ही आपल्या इलेक्ट्रिक वीज बिलात पन्नास टक्के कपात करू शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक आणि शेअर करा, जेणेकरून इतरांना पण याचा लाभ होईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.